प्रवासी चालक बनला चोरटा, 12.52 लाखांचा मुद्देमाल जप्त, कोतवाली पोलिसांची धडक कारवाई. नमस्कार. अहिल्यानगरमध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. शिक्रापूरवरून अहिल्यानगरला येणाऱ्या खासगी प्रवासी वाहन चालकाने चक्क जबरी चोरीचा गुन्हा केला. 23 मार्च 2025 रोजी दुपारी अनुराधा जगदाळे या महिला मारुती सुझुकी इर्टिगा गाडीतून प्रवास करत होत्या. स्वस्तिक चौकात गाडी थांबताच चालक नितीन गोसावीने त्यांच्या गळ्यातील सोन्याचं मिनीगंठण ओढलं, पर्स, मोबाईल आणि 25,000 रुपये लुटले. धमकी देऊन त्यांना गाडीतून ढकलून तो पळून गेला. कोतवाली पोलिसांनी तात्काळ कारवाई करत CCTV आणि तांत्रिक विश्लेषणातून गाडीचा नंबर शोधला. छत्रपती संभाजीनगरच्या दिशेनं पळणाऱ्या चालकाला घाटात पकडलं. त्याच्याकडून 1.40 लाखांचं सोनं, 10,000चा मोबाईल, 25,000 रुपये आणि 11 लाखांची गाडी असा 12.52 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि गुन्हे शोध पथकानं ही धडाकेबाज कारवाई केली. आता या गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.